Kamali मालिकेत सध्या सगळं काही म्हणजे वरवर शांत दिसतंय, पण पडद्यामागे एका मोठ्या वादळाची तयारी सुरू आहे असं वाटतंय.
अगदी. आणि आज आपल्याकडे जी माहिती आहे ती याच वादळाचा माग काढायला मदत करणार आहे.
हो, आणि मला वाटतं एक मोठा प्रश्न पण आहे. या कथेत पात्र खरंच स्वतःचे निर्णय घेत आहेत की नियती नावाचा कोणी लेखक त्यांची पटकथा लिहितोय?
खूप छान मुद्दा आहे हा. कारण पुढे ज्या घटना घडणार आहेत ना, त्या याच दोन गोष्टींमधला संघर्ष दाखवतील.
म्हणजे कसं?
रजनी आणि कामिनीचे डावपेच म्हणजे त्यांचे निर्णय, पण त्यातून जे काही घडणार आहे ना, ती असेल नियती.
अच्छा, आणि याची सुरुवात त्या स्केचपासून होते, बरोबर?
बरोबर.
आपल्या सूत्रांकडून असं कळतंय की रजनी आणि कामिनीने खोटं बोलून मिळवलेलं ते स्केच ते फाटणार आहे.
हो, आणि ही त्यांच्यासाठी फक्त एक अडचण नाहीये, ही त्यांच्या पतनाची, त्यांच्या नाशाची सुरुवात आहे.
म्हणजे याला निव्वळ अपघात म्हणता येणार नाही.
पायाच खोटेपणाचा रचला होता आणि नियतीने त्यावर पहिला घाव घातलाय.
आणि रजनीचं जे परफेक्ट बायकोचं नाटक आहे,
त्याचा बुरखा फाटण्याची हीच तर सुरुवात आहे.
पण मला एक प्रश्न पडतो. या सगळ्यात तो जो स्केच आर्टिस्ट आहे, त्याची भूमिका खूप महत्वाची ठरतीये. म्हणजे एक बाहेरची व्यक्ती येऊन सगळा कट उघड करणार, हे कथानकाच्या दृष्टीने थोडं थोडं सोपं नाही का वाटत?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण मला वाटतं की लेखक त्याला केवळ एक साक्षीदार म्हणून नाही वापरत आहेत.
मग?
तो जणू काही विवेक किंवा न्याय याचं प्रतीक आहे. तो कथेच्या बाहेरचा असला तरी नैतिकदृष्ट्या तो कथेच्या केंद्रस्थानी आहे. त्याला आलेली शंका
हीच राजनच्या मनात भविष्यात येणाऱ्या शंकेची नांदी आहे.
बरोबर.
अगदी.
आणि गंमत म्हणजे रजनी कामिनीच्या याच फसलेल्या डावामुळे नकळतपणे
कमळीची ताकद वाढतीये.
हो, जिला त्या घरात कोंडून ठेवायचा प्रयत्न करतायत, त्याच घरात तिचं महत्व वाढणार आहे.
बरोबर. पण त्याचवेळी कमळीचा तो गरिबांच्या मुलांशी झालेला वाद, तो तिचा अहंकारी दाखवतो. मग ती नायिका कशी?
इथेच तर कथेची गंमत आहे. कमळी परफेक्ट नाहीये.
अच्छा.
तिचा तो वाद, तो अहंकार ही तिच्यातली एक चूक आहे. पण हीच चूक तिच्यात बदल घडवून आणण्यासाठी गरजेची आहे. ती त्यातून शिकेल. याउलट अनिकाचं कपडे वाटणं बघा.
हो, ते तर फक्त एक दिखावा आहे.
बरोबर. आणि हे फक्त नाटक नाहीये, ते दिसणे आणि असण्यामधला फरक दाखवतं. अनिका प्रतिमेच्या मागे धावतीये, तर कमळी तिच्या चुकांसोबत चारित्र्याच्या बाजूने उभी राहील.
आणि अन्नपूर्णाचा भ्रमनिरास तर मग अटळ आहे.
नक्कीच.
या सगळ्यात राजनचं पात्र खूपच मनोरंजक वाटतं. म्हणजे बाहेर एक यशस्वी व्यावसायिक, पण घरात तितकाच भाबडा.
हो, आणि हाच त्याचा बाबडेपणा कुटुंबावर संकट आणणार आहे. तो रजनीवर जो अंधाळा विश्वास ठेवतोय ना,
तोच कथेचा सर्वात मोठा कॉन्फ्लिक्ट ठरणार आहे.
अगदी. पण जेव्हा सत्य समोर येईल तेव्हा त्याचा धक्का जेवढा मोठा असेल तितकीच मोठी त्याची प्रतिक्रियाही असेल. तोच सगळा खेळ पालटवेल.
आणि या सगळ्या डावपेचांमध्ये सरूची प्रार्थना.
हो, ती कथेतील भावनिक शक्ती आहे.
एकीकडे कटकारस्थान आणि दुसरीकडे श्रद्धा, हा धागाच या मालिकेचं वेगळेपण अधोरेखित करतो.
म्हणजे सरूची श्रद्धा ही नियतीची सकारात्मक बाजू आहे.
बरोबर, जी कमळीचं रक्षण करेल. तिचे अश्रू कथेला एक भावनिक वळण देतील.
तर मग आता पुढच्या भागात नेमकं काय पाहायला मिळणार आहे? ही शांतता कधी भंग पावणार?
पुढचा भाग ही वादळाची सुरुवात असेल.
म्हणजे?
राजनला स्केच फाटल्याचं सत्य कळणार आहे आणि तिथेच रजनी आणि कामिनी पूर्णपणे अडकणार आहेत.
अच्छा, म्हणजे त्यांचा एक खोटेपणा उघड होणार?
आणि एकदा का तो उघड झाला की मग त्यांचे बाकीचे खोटेपणाचे मनोरेही कोसळायला सुरुवात होईल.
म्हणजे खोटेपणावर आधारलेल्या योजना उघडकीस येण्याची वेळ आली आहे.
हो, आलीये. आता वेळ आलीये. प्रत्येक पात्राने केलेल्या निवडीचे परिणाम आता त्यांना भोगावे लागणार आहेत.
कथेचं सूत्र आता स्पष्ट होतंय.
तुम्ही तुमचे निर्णय घेता, पण त्या निर्णयांचे परिणाम नियती ठरवते.
आजच्या चर्चेनंतर एक गोष्ट मात्र स्पष्ट होतेय. या कथेत पात्र त्यांचे निर्णय घेतायत, पण नियती त्या निर्णयांना त्यांच्या योग्य परिणामांपर्यंत पोहोचवत आहे.
बरोबर.
कदाचित निवड आणि नशीब हे एकमेकांपासून वेगळे नाहीतच, तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.